हे नऊ पक्षी देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे नऊ पक्षी तुमच्या घरी येतात, तुम्ही करोडपती बनाल. आपल्या हिंदू धर्मात केवळ देवी देवतांचीच पूजा केली जात नाही, तर पृथ्वी, आकाश, झाडे, वनस्पती आणि प्राणी पक्षी देखील पूजनीय मानले जातात. त्याचवेळी घरात काही पक्ष्यांचे आगमन देखील काही अप्रिय किंवा अशुभ घटनेचे संकेत देऊ शकतात. असे मानले जाते की प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक विशेष प्रकारची संवेदनशीलता असते, ज्यामुळे ते येणाऱ्या घटना आधीच जाणू शकतात. हेच कारण आहे की लोक अनेकदा त्यांच्या वर्तनाचे काळजीपूर्वक निरीक्षण करतात आणि त्यांचे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जर एखादा पक्षी घरात घरटे बनवत असेल किंवा वारंवार तिथे येऊन बसत असेल, तर ते आनंद, समृद्धी आणि कल्याणाचे प्रतीक मानले जाते. दुसरीकडे घरात अचानक काही पक्ष्यांचं आगमन किंवा त्यांचे विचित्र वर्तन हे काही खास काही त्रास, अपघात किंवा अगदी अकालीन मृत्यूचा इशारा असू शकतो. या कारणास्तव प्राचीन काळापासून पक्ष्यांच्या वर्तनाबद्दल अनेक समजुती आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. लोक त्यांचे संकेत गांभीर्याने घेतात आणि त्यांच्यावर आधारित पुढील तयारी करतात. पक्ष्यांकडून मिळणारे हे संकेत समजून घेणे आणि त्यांचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. स्पष्टीकरण आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकते. पहिला पक्षी आहे बुलबुल पक्ष्याचे आगमन. जर तुमच्या घरी बुलबुल पक्षी आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या घरात बुलबुल पक्षी येतो तिथून नकारात्मक ऊर्जा आपोआप निघून जाते आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती त्या घरात प्रवेश करत नाही प्रवेश करू शकत नाही. जर हा गोंडस पक्षी तुमच्या घरी आला असेल तर तुम्ही आनंदित असले पाहिजे, कारण जर बुलबुल घरात येऊन तुमच्या गोड आवाजात गातो तर तो घरातील अशांतता दूर करतो आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढवतो. कौटुंबिक भांडणे, तणाव आणि मतभेद हळूहळू संपू लागतात. एवढेच नाही तर बुलबुलचा गोड आवाज ऐकल्याने मन शांत होते, विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढते आणि मानसिक ताणही कमी होतो. हा पक्षी आपल्या मधुर संगीताने घराचे वातावरण उत्साहदायक बनवतो आणि घरात आनंद आणि समृद्धी पसरवतो. दुसरा पक्षी आहे चिमणी. पक्ष्याच्या घरट्याचा गोस्वामी तुलसीदासांनी रामायणदास रामायणात राजा दशरथाच्या राजवाड्यातील चिमणीच्या घरट्याचा उल्लेख केला आहे, ज्यामुळे हे स्पष्ट होते की हा पक्षी सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जर चिमणी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात घरटे बांधत असेल तर ते घरासाठी खूप शुभ असते. हे सूचित करते की त्या घरात सुख आणि समृद्धी वास करते आणि हळूहळू सर्व समस्या संपतात. घरात चिमणी असल्याचे कौटुंबिक सदस्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो. जर कोणत्याही कारणास्तव नात्यात कटुता निर्माण झाली तर ते हळूहळू संपते. नोकरी आणि व्यवसायात हळू यश मिळू लागते आणि घरातील सर्व कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होऊ लागतात.
विशेषतः जर सकाळी लवकर चिमणी दिसली तर ते खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जो व्यक्ती या पक्षाला पाहून दिवसाची सुरुवात करतो त्याला त्याचा संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरलेला राहतो. चिमणी पाहिल्याने मनात एक वेगळी शांती मिळते, ज्यामुळे थांबलेला आणि अडकलेली कामे हे पूर्ण होऊ लागतात. याशिवाय हा पक्षी घरात एक अद्भुत ऊर्जा प्रसारित करतो, जो व्यक्तीमधील नकारात्मकता दूर करण्यास मदत करतो. ते तुमचे मन भटक्यांवर मनापासून थांबवते आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळवण्यास मदत करते. तिसरा पक्षी आहे कबूतर. जर कबूतर तुमच्या घरी अचानक येऊ लागली तर समजून घ्या की तुमच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यात प्रगती होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा कबूतर तुमच्या घरात घरटे बनवते आणि बाळाला जन्म देते तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नक्कीच काही नकारात्मक ऊर्जा वास करते आणि हेच तुम्हाला भविष्यात सावध राहण्यास उद्योग करते. याशिवाय कबुतराचे पंख तुमच्या घरातच तुमच्या आयुष्यातच नकारात्मक ऊर्जा आणते, ते मोठे बदल घडवून आणू शकते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला कबुतराचे पंख सापडले तर ते पांढऱ्या किंवा लाल कपड्यात गुंडाळा आणि त्याभोवती सात वेळा लाल धागा गुंडाळा. नंतर ते तिजोरीत ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्हाला कधीही आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागणार नाही. चौथा पक्षी आहे घुबड. शास्त्रांमध्ये ते देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाचा अपमान करणे हे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. घरात घुबड असणे आणि आर्थिक लाभ दर्शवणे. त्याचवेळी घरात घुबडाचे आगमन शुभ मानले जाते. जर तुम्हाला बाहेर जाताना घुबड दिसले तर तो देखील एक शुभ शकून म्हणून पाहिला जातो. लोक घुबडांना चांगले मानत नाहीत आणि त्यांना घाबरतात, पण हा एक चुकीचा समज आहे. घुबडाला भविष्यातील आणि वर्तमानातील घटनांचे ज्ञान आधीच मिळते. वाल्मिकी रामायणात घुबड खूप हुशार असल्याचे म्हटले आहे. याशिवाय संध्याकाळी घराभोवती घुबडाचा आवाज येणे हे एखाद्याच्या मृत्यूचे संकेत देते. जर असे घडले तर तुम्हाला एका वर्षाच्या आत तुमच्या जवळच्या व्यक्तीचा किंवा नातेवाईकांचा मृत्यूची बातमी मिळू शकते. पाचवा पक्षी आहे पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून मंथक होते, एखाद्याला आनंदी करते. त्याचप्रमाणे पक्षी पक्षी घरात अन्न आणि पाणी घेऊन जाणे खूप शुभ असते. ज्या घरात पक्षी घरटे बांधतो तिथे सुख आणि समृद्धी असतो. वास्तुशास्त्रानुसार घरात पक्षी येणे किंवा घरात कर घरटे बांधणे खूप चांगले असते. हे घरात लवकरच आनंद येण्याचे लक्षण आहे. ज्या घरात पक्ष्यांचे घरटे असते तिथल्या समस्याही दूर होतात. चौथा पक्षी आहे पोपटाचे आगमन. पोपट वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचे आगमन खूप शुभ मानले जाते. हा पक्षी केवळ नशीबच आणत नाही तर तो भगवान कुबेर आणि कामदेव यांच्याशी देखील संबंधित आहे. असे मानले जाते की ज्या घरात पोपट येतो किंवा पाळला जातो तिथे सुख, समृद्धी आणि संपत्तीचा वर्षाव होतो. यासोबतच नोकरी आणि व्यवसायातही प्रगती संक प्रगतीचे संकेत आहेत. हेच कारण आहे की बरेच लोक त्यांच्या घरात पोपट पाळतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात आनंद येतो. ज्योतिषशास्त्रातही पोपटाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे मानले जाते की पोपट पाळण्या पाळल्याने राहू, केतू आणि शनीची नकारात्मक दृष्टी टाळता येते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात पोपट पाळला असेल तर तो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणे चांगले मानले जाते. उत्तर दिशा बुध ग्रहाशी संबंधित आहे, जी बुद्धी आणि ज्ञानाची प्रतीक आहे. या दिशेला पोपट ठेवणे मुलांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून टिकवून राहते. दुसरीकडे पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा मानली जाते, जी शक्ती आणि यशाचे प्रतीक आहे. म्हणूनच जर तुम्ही पोपट पिंजऱ्यात ठेवला तर तो नेहमी आनंदी आणि निरोगी राहील याची खात्री करा. असे मानले जाते की जर पिंजऱ्यात ठेवलेला पोपट दुःखी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढवू शकते. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीने घरात पोपटाचा फोटो लावला तर तो देखील शुभ मानला जाते. असे म्हटले जाते की यामुळे कुंडलीत असलेल्या ग्रहदोषांचा प्रभाव कमी होतो आणि जीवनात सकारात्मक बदल येऊ शकतात. सातवा पक्षी आहे मैना. मैनेचं आगमन धार्मिक मान्यतेनुसार जर मैना घरात एखाद्या येऊ लागली तर ते खूप शुभ लक्षण आहे. घरातील लोक प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम असतात आणि येणाऱ्या काळात त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळणार आहे याचे हे प्रतीक आपण मानले जाते. जर तुम्ही कोणत्या कामात पूर्ण मेहनत आणि समर्पणाने गुंतलेले असाल तर घरात मैना येणे हे सूचित करते की तुमच्या कष्टाचे फळ मिळणार आहे, ते होणार आहे आणि तुम्हाला लवकरच यश यश मिळणार आहे. पक्षी केवळ सकारात्मकतेचा संदेश देत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यास देखील मदत करतो. म्हणूनच जर तुमच्या घरात मैना आली तर शुभ शुभ समजा आणि ते एक सकारात्मक चिन्ह म्हणून स्वीकारा. आठवा पक्षी आहे कावळा. जर तुम्ही तुमच्या घरात कावळ्यासाठी रोटी किंवा कोणतेही अन्नपदार्थ ठेवले आणि तो ते खात असेल तर समजून घ्या की तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो आणि काही मोठ्या कामात यश मिळण्यास पात्र देखील होऊ शकतात. खरं तर कावळ्याची भाकरी याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि घरातील सर्व दोष दूर होणार आहेत. याशिवाय जर तुम्ही तुमच्या छतावर किंवा बाल्कनीवर पाणी ठेवले आणि कावळा येऊन ते पाणी पित असेल तर समजून घ्या की तुम्ही लवकर श्रीमंत होणार आहात. तसे उन्हाळ्यात तुम्ही छतावर किंवा मोकळ्या जागेत पक्ष्यांसाठी पाणी ठेवले पाहिजे. हे करणे खूप शुभ, खूप पुण्यकर्म आहे. जर सकाळी लवकर कावळा उठला, तुमच्या छतावर येऊन बसला तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही खास तयारी करावी. पण जर तुमच्या घरातून बाहेर पडताना कावळा तुमच्याकडे तुमच्याकडे वळला आणि काही बोलताच तर काही बोलला तर समजून घ्या की तुम्ही जे काही काम करत आहात त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. एक शुभचिन्ह आहे. जर तुम्हाला तुमच्या घरी कावळा जोडीने येऊन बसला आणि आरवला तर समजून घ्या की तुम्ही लवकरच तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या घरी संगीत वाजवणार आहे. यावरून असे दिसून येते की लवकरच तुमचे लग्न होणार आहे. लग्न असले तरी पती पत्नींसाठी एक शुभ संकेत आहे. नववा पक्षी आहे हो पण तुमच्या घरी मोराचे आगमन. जर सकाळी अचानक तुमच्या घरी मोर आला तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की मोराचे आगमन भाग्याचे उदयाचे संकेत देते. हे सूचित करते की तुमच्या आयुष्यात काही मोठा शुभ बदल होणार होणार आहे. जर तुमच्या घराभोवती मोर दिसला तर याचा अर्थ असा की तुम्ही लवकरच काही शुभकार्य पूर्ण होईल, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबात आनंद येईल. सकाळी लवकरच मोर पाहिला नाही तर संपूर्ण दिवस आनंददायी बनू शकतो. विशेषतः जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेले असाल तर ते सूचित करते की तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी विशेष मोराचा आवाज ऐकणे देखील खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मोराचे पंख दिसले तर ते त्यांच्यासाठी शुभेच्छ शुभ असते आणि दिवसभर सकारात्मक ऊर्जा टिकवून राहते. मोर देखील उडतात हे पक्षी फार कमी लोकांना माहीत आहे आणि उडणारा मोर पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्हाला उडणारा मोर दिसला तर ते लवकर तुम्हाला त्यांचे चांगले बातमी मिळणार आहे. लक्षण आहेत हे एखाद्या नवीन संधीचे, यशाची, आर्थिक लाभाचे किंवा एखाद्या खास व्यक्तीकडून मिळालेल्या चांगल्या बातमीचे प्रतीक असू शकते. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घराभोवती मोर दिसला किंवा त्यांचा आवाज ऐकू आला तर मग ते एक चांगले चिन्ह म्हणून घ्या आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमचा दिवस सुरू करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.